गोष्टीचे नाव आहे एकीचे बळ. मुलांनो, एका छानशा गावाबाहेर मोत्या, गोट्या आणि छोट्या असे तीन कुत्रे आई बाबांबरोबर राहत होते. ते तिघेही दिवसभर मस्ती करायचे आणि आई बाबांबरोबर छान छान खेळायचे. एकदा सकाळी उठल्यावर मोत्या म्हणाला, छोट्या, आपण बॉलनी छान खेळूया. गोट्या म्हणाला, चालेल. म्हणून गोट्या बॉल शोधू लागला, पण त्याला तो कुठे दिसलाच नाही. तेवढ्यात छोट्या म्हणाला, अरे तो बॉल काल दगडावर आपटून फुटून गेला रे, आपल्याला नवीन बॉल आणायला हवा. मोत्या रडत आईकडे गेला. आई, आमचा बॉल फुटला ग, आम्हाला नवीन बॉल आणून दे ना. आई म्हणाली, अरे आम्ही तुम्हाला खाऊ आणायला बाहेर जाणारच आहोत, तेव्हा तुम्हाला नवीन बॉल घेऊन येतो. मग तर झाले. हे ऐकून मोत्या आणि गोट्या अगदी खुश झाले. आई बाबा बाजारात गेल्यावर खूप वेळ आता आपल्याला दिसणार नाही म्हणून हे तिघे लाडानी आईजवळ बसले. आई, लवकर ये हा. आईने सगळ्यांना आपल्या जवळ घेतले आणि म्हणाली, घरी येईपर्यंत तुम्ही भांडू नका, एकजुटीने राहा, एकी हेच बळ असते. छोट्या आईकडे पाहत म्हणाला, आई, एकजूट म्हणजे काय ग? अरे एकजूट म्हणजे एकमेकांना साथ देणे, अगदी संकटातही एकत्र राहणे. असे सांगून आई बाबा बाहेर गेले. मोत्या, गोट्या आणि छोटा आता अंगणात पकडापकडी खेळू लागले. तितक्यात मोत्याला कसला तरी आवाज आला. मोत्यानी पाहिले तर त्याला काही दिसलेच नाही. मग परत ते खेळू लागले, पण तेवढ्यात एका सिंहाने त्यांच्यावर झडप घातली, पण हुशार मोत्याने ती चकवली. आता हे बिचारे तिघे जण मात्र खूप घाबरले. आता त्यांना काय करावे हे सुचलेच नाही. वाट फुटेल तिथे ते पळत सुटले. बिचाऱ्या छोट्याला तर नीट पळता पण येत नव्हते, पण ते तिघे सिंहाच्या तावडीत मात्र सापडत नव्हते. सिंह म्हणाला, मला चकवताय काय? थांबा, तुम्हाला आता या पंजातच पकडतो. असे म्हणून तो जोर जोराने पळू लागला.
तेवढ्यात गोट्याला एकजुटीने राहा असे आईचे शब्द आठवले. आता काय बरं करायचे असा विचार करता करता त्याला एक युक्ती सुचली. त्याने पळता पळताच छोट्या आणि मोत्याला सांगितले, तुमच्या मागच्या पायांनी ही जमिनीवरची धूळ त्या सिंहाच्या डोळ्यात उडवा, म्हणजे त्याला दिसणारच नाही. हे ऐकता क्षणी मोत्या आणि छोट्या आपले पाय जमिनीला घासू लागले. त्यामुळे जमिनीवरची धूळ हवेत उडाली आणि सिंहाच्या डोळ्यात गेली. सिंहाची चांगलीच फसगत झाली. नाकातोंडात डोळ्यात धूळ गेल्यामुळे सिंह आता डोळे चोळू लागला. सिंहाने परत डोळे उघडले तर बघतो तर काय, ही तिघे पिल्ले तिथून पसार झाली. अरे, माझ्या डोळ्यांची आग होते रे बाबा, मला नकोही पिल्ले, असे म्हणून तो कसाबसा पळत तिथून निघून गेला. अशा रीतीने मोत्या, गोट्या आणि छोट्या यांना कळून चुकले. काय मुलांनो, सांगा बरं, आईने सांगितल्याप्रमाणे आपण एकत्र असू तर कितीही मोठ्या संकटाला पळवून लावता येते. यालाच म्हणतात एकी हेच बळ.
गोष्टीचे नाव आहे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. एका मोठ्या झाडाखालच्या बिळात खूप उंदीर एकत्र राहत होते. हे सगळे उंदीर दिवसभर छान छान खाऊ खायचे आणि रात्री खेळायला बाहेर पडायचे. इतके सगळे उंदीर एकत्र राहायचे, पण कधीही भांडायचे नाही. एकदा हे सगळे उंदीर बाहेर खेळत होते, तेवढ्यात तेथे एक मन
गोष्टीचे नाव आहे एकीचे बळ. मुलांनो, एका छानशा गावाबाहेर मोत्या, गोट्या आणि छोट्या असे तीन कुत्रे आई बाबांबरोबर राहत होते. ते तिघेही दिवसभर मस्ती करायचे आणि आई बाबांबरोबर छान छान खेळायचे. एकदा सकाळी उठल्यावर मोत्या म्हणाला, छोट्या, आपण बॉलनी छान खेळूया. गोट्या म्हणाला, चालेल. म्हणून गोट्या बॉल शोधू लागला, पण त्याला तो कुठे दिसलाच नाही. तेवढ्यात छोट्या म्हणाला.